जवळजवळ 6 ब्रास डबर क्रशन त्यांना देण्यात येईल. नाही डायरेक्ट पोच. पंच चालू करा, लवकरात लवकर चालू करा.
सचिन, हॅलो,
हमारी शक्तियों का गलत इस्तेमाल किया जा रहा है, बाकी कुछ नहीं.
सचिन सोनावणे आपण मैदानावर व्यासपीठावरती या. सचिन सोनावणे. कुठे आहे तो? कुठे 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 आहे तो?
चावाले काका.
अरे तू दिसतच नाही. केतन बोराडे, केतनजी बोराडे, आम्ही 4 ऑफिशियल मागवलेले आहेत. आपली नेमणूक त्या पाचव्यामध्ये होईल. आपण व्यासपीठावरती या.
अक्षय चौधरी आणि बंटी लोट या दोन खेळाडूंसाठी नामी संधी आहे. बिपिनजी बडेकर साहेब यांच्या वतीने सुपर रेडसाठी दोन्ही खेळाडूंना 2000 रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. बंटी लोट आणि अक्षय चौधरीसाठी हे पारितोषिक. बंटी लोट उर्फ शेरा याच्यासाठी हे पारितोषिक. ज्याने पकड केले त्या खेळाडूचं नाव सतीशजी बोराडे यांच्या वतीने अक्षय चौधरीची जो पकड करेल त्याला पारितोषिक होतं. चांगली चढाई.
विकीने केली पकड अक्षयला. येस, विकी वांजळे, 500 रुपयांचं कॅश प्राईज. ज्येष्ठ कबड्डीपटू किसनजी खडे नेहमी स्पर्धांसाठी उपस्थित असतात. आणि आणखी एक नाव मी घेईल आवर्जून, जे मी कुठेही कबड्डीची स्पर्धा असू दे, तालुका असू दे किंवा आपल्या तालुक्याचा संघ इतर रायगड किंवा ठाणेमध्ये खेळू दे, कुठेही खेळू दे, जे सातत्याने असतात, खांडपेचे पाटील, हा ते अगदी समोर बसलेत. त्यांना विनंती आहे की आपण मंचावरती या. शैलेशजी पाटील, कुठेही कबड्डी असू दे, त्यांची उपस्थिती नेहमीच लाभते. प्रचंड कबड्डी प्रेमी आहेत आणि त्यांच्यासाठी कोणताही संघ जवळचा नाही, सगळे संघ सारखे. चांगला खेळ झाला पाहिजे. त्यांना विनंती आहे की आपण मंचावरती या. हा समीर राऊत साहेब, फायनल मॅचसाठी या मॅचमधील जो विजेता संघ असेल त्याला फक्त 2 ते 3 मिनिटांचा अवधी देण्यात येईल. फक्त 2 ते 3 मिनिटांचा ब्रेक. विलास बडेकर यांचाही सत्कार इथे संपन्न होईल समीर राऊत यांच्या वतीने. चहाची व्यवस्था ज्यांनी आपल्याला केली तो फार गरजेचा होता. विलासजी बडेकर यांचा सत्कार या मंचावरती मात्र करण्यात येईल समीर राऊत यांच्या वतीने. धन्यवाद विलास काका, तुमचे मनापासून आभार. अख्खा गाव होता मागे, परंतु कोण नाही कामाचा राहिला.
प्रवीण वांजलेने जर सुपर रेड केली तर त्याच्यासाठी सुद्धा विपिन बडेकर यांच्याकडून 2000 रुपयांचं कॅश प्राईज. आणि इथे मला वाटतं बंटी लोट आणि अक्षय चौधरीसाठी ते पारितोषिक लागलं गेलंय. संधी आहे खरं म्हणायला गेलं तर.
खरं तर जय हनुमान MOHILI संघाचा जो राखीव खेळाडू आहे ना, त्याला इन ॲक्शन आणायला पाहिजे. एकदम मजबूत गडी आहे. Jersey number 11.
श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ देऊळवाडी, शिवसेना युवासेना व ग्रामस्थ मंडळ देऊळवाडी यांच्या वतीने आयोजित आमदार चषकाची ही स्पर्धा आम्ही सर्व आमचे दानशूर मंडळी ज्यांनी आम्हाला योगदान दिलं, सहकार्य केलं या स्पर्धेसाठी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतोय. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक तब्बल 21,000 रुपये सन्माननीय नितीनजी किसन बडेकर साहेब यांच्या वतीने. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 15,000 सन्माननीय जयदासजी हनुमंत गायकर साहेब यांच्या वतीने. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 11,000 कुमार अविनाश रघुनाथ बडेकर किरवली यांच्या वतीने. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक श्री सागर जयराम ठाकरे साहेब सावरगाव यांच्या वतीने. आणि पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या क्रमांकाच्या ट्रॉफीज सन्माननीय योगेशजी रंबाजी बडेकर साहेब यांनी आम्हाला पुरस्कृत केल्यात. गॅप काढण्याचा प्रयत्न होता परंतु इथे असफल राहिला आहे. उत्कृष्ट चढाईपट्टू श्री संतोष नाना बडेकर यांच्या वतीने कूलर. उत्कृष्ट पकड कुमार शैलेश गजानन बडेकर यांच्या वतीने cooler. Public hero public demand prize sports cycle Shri Subhash Ramchandra Badekar साहेब यांच्या वतीने स्पोर्ट्स सायकल आम्हाला देण्यात आलेली आहे. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू ज्या पारितोषिकाची चर्चा सर्वत्र चालू आहे, LED TV हे पारितोषिक आम्हाला पुरस्कृत केले सुमितजी बबन गायकर साहेब यांच्या वतीने. आम्ही खूप आभारी आहोत आपले.
थेट प्रक्षेपण रायगड लाईव्ह इव्हेंट सध्या या स्पर्धेचं लाईव्ह कव्हरेज करते आणि आम्हाला हे सौजन्य प्राप्त झालं आहे लाईव्हचं. सन्माननीय बिपिनजी बाळाराम बडेकर साहेब आणि यांच्या वतीने या स्पर्धेसाठी तब्बल 51,000 रुपयाची देखील मदत आम्हाला मिळालेली आहे, त्यांचे मनापासून आभार. स्पर्धेमध्ये प्रत्येक पाहुण्यांचा आम्ही सन्मान केला, स्पर्धेमध्ये आमदार साहेबांचा आम्ही सन्मान केला, स्पर्धेमध्ये खेळाडूंचा सन्मान केला, अनेक नवोदित खेळाडूंचा देखील सन्मान केला. त्या सगळ्या आणि पराभूत संघांना देखील आम्ही सन्मानचिन्ह दिले. ते आम्हाला सन्मानचिन्ह पुरस्कृत केले ते विभाग प्रमुख रत्नाकरजी शांताराम बडेकर साहेब आणि श्री भास्करजी बळीराम बडेकर साहेब यांचे मनापासून आभार. स्पर्धेतील पाणी व्यवस्था, भले ते कुंभमेळ्याला गेले नाहीत परंतु त्यांनी या स्पर्धेमध्ये मुबलक पाण्याची व्यवस्था केली, ते सन्माननीय समीरजी राऊत साहेब, सर्वात पुण्यवान ते आहेत समीरजी राऊत साहेब. जनरेटरची व्यवस्था आदरणीय सुमितजी गायकर साहेब, तुमचे मनापासून पुन्हा एकदा आभार. सन्माननीय सतीश शेठ बोराडे यांच्या वतीनं 5,000 रुपयांची देणगी आम्हाला प्राप्त झाले. आदरणीय संदीपजी ठाकरे साहेब यांच्या वतीने देखील 5,000 रुपयाची देणगी आम्हाला प्राप्त झाले. आणि या ग्राउंडसाठी मुबलक पाण्याची व्यवस्था नक्की उपलब्ध करून दिले आम्हाला ते नितीनजी ठाकरे साहेब यांचंही मनापासून आभार. या सर्व दानशूर मंडळींचे आभार व्यक्त करतोय श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ देऊळवाडीच्या वतीने. NAVKUMAR MUDRE संघाला मिळालेले गुण 4, सांगवी संघाला मिळाले MOHILI जन्मन MOHILI संघाला मिळालेले गुण 5. 1 गुणांची आघाडी मध्यंतरापर्यंत जनमान MOHILI संघाकडे. सेमीफायनलच्या लढतीमध्ये जनमान MOHILI संघाकडे 1 गुणांची आघाडी आहे. फायनलमध्ये पोहोचलाय भैरवनाथ आलिवली संघ. बक्षीस वितरण सोहळ्यासाठी आपल्याला कदाचित कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर शेठ तोरवे साहेबांची उपस्थिती आपल्याला नक्कीच लाभेल.
अक्षय चौधरीने ही पॉईंटची जी कमाई केली ना त्याच्यासाठी बिपिन बडेकर यांच्याकडून 1000 रुपयांचं कॅश प्राईज.
विकी वांजळेने देखील कित्येक वर्ष MOHILI संघाचं नाव आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात मात्र मोठं केलंय. ऐन उमेदीत असताना म्हणजे या खेळाडूने असे बरेचसे मैदानं गाजवलेत, परंतु आपल्या घराची जबाबदारी, कुटुंबाची जबाबदारी त्या कारणास्तव थोडा कबड्डीपासून दूर, परंतु पुन्हा एकदा सज्ज झाला आणि त्याचा खेळही आता बहरतोय विकी वांजळेचा.
अक्षय चौधरीने एका चढाईमध्ये 2 गुणांची कमाई जर केली ना तर नितीन बडेकर यांच्याकडून 1000 रुपये बाद झालेत सध्या, हातच जोडले त्यांनी.
हॅलो प्रीत भोईर, प्रीत भोईर स्टेजशी संपर्क साधा.
भैरवनाथ क्रीडा मंडळ देऊळवाडी आणि ग्रामस्थ मंडळ देऊळवाडी यांच्या वतीने आयोजित भव्य दिव्य आमदार चषक सेमीफायनल क्रमांक 2 आपण अनुभवतो. यानंतर या सामन्यानंतर ग्रँड फिनाले जरूर आपल्याला पाहायला मिळेल. आमदार चषक 2025चा मानकरी कोण असेल ते काही क्षणातच हे चित्र स्पष्ट होणार आहे. अर्थातच आपण पाहतोय सेमीफायनल क्रमांक 2 मध्ये एकीकडे MOHILI टीम आणि त्याच्या विरोधात मुद्री टीम आपल्याला पाहायला मिळते, NAVKUMAR MUDRE team. एकीकडे आपण पाहतोय भैरवनाथ आलिवले गेले ते मात्र फायनलमध्ये अगदी दखल देत एक चांगला संघर्ष त्यांनी पोशीर टीमच्या विरोधात केला आणि नंतर मात्र फायनलचा दरवाजा त्यांच्यासाठी उघडा जरूर झालाय. परंतु आता या दोन संघामध्ये जो जिंकील तो मात्र भैरवनाथ आलिवलेच्या विरोधात अंतिम सामना खेळताना जरूर दिसेल.
खेळाडू पाहिजेत तर असे पाहिजेत. खेळाडूंनी मागे या, खेळाडूंनी मागे या. पंचांच्या समवेत कोणी काही बोलणार नाहीत. खेळाडूंनी मागे या.
अक्षय चौधरी मागे आपण.
चला बाकीच्यांनी बाहेर या, सगळ्यांनी बाहेर या. चला स्टेजवरती या. आपले जे आयोजक मंडळी आहेत त्यांनी स्टेजवरती या आणि जो काय निर्णय आलाय त्या निर्णयावरती अंमलबजावणी करा. चला चला चालू करा. चला बाहेर या, बाकीच्यांनी मॅच चालू करा. आपले जे आयोजक मंडळी आहेत त्यांनी मागे या.
हे आयोजक आपण मागे, आयोजक आपण मागे या, आयोजक कमिटी मागे या आपण. संदीप बडेकर, प्रथम गायकर बाजूला व्हा आपण, इकडून मधून बाजूला व्हा. बांदा सप्पा बाजूला व्हा. अरे आपले आयोजक करते सुभाष बडेकर, आकाश गरत, बांदा सप्पा बाजूला व्हा ना, मागे व्हा ना तुम्ही सगळ्यांनी. प्रीत भोईर जरा थोडं बाजूला व्हा इकडे. चला मागे वरती या, स्टेजवर या आपण. अरे बाजूला घ्या बोललो फक्त. काही का नाही असं, परंतु आज प्रीत भोईरच्या शर्टवरचं जे गुलाब होतं ना, गुलाब फार सुंदर वाटत होतं.
आज फायनल मॅचमध्ये पोहोचलाय तो भैरवनाथ आलिवली हा संघ. या मॅचमधील विजेता संघ त्यांच्या विरोधात खेळेल. रात्रीचे फक्त 12:30 वाजलेत.
अरे बाबा, समीरच्या घड्याला 12:30 वाजलेत, आपल्या घड्याला 3:37 झालेत. दोन्ही टीम चालू असलेल्या सामन्यामध्ये लक्ष केंद्रित करा आपण. जी टीम विजेती होईल तिला फक्त 5 मिनिटांची विश्रांती असेल, याची नोंद घ्या आपण. आणि इथेच थांबले तर बरं होईल. तदनंतर आपण अंतिम सामन्याला त्वरित सुरुवात करणार आहोत.